हे बघा, विधानसभा निवडणूक ही फार लांब आहे, त्याला अवकाश आहे आणि त्याच्यामुळं आत्ता एकमेव ध्येय हे आहे, निलेश लंकेंना दिल्लीला आम्ही पाठवणारच. महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्षाचे ते उमेदवार आहे आणि त्या पाठोपाठ महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आमच्या सर्वांसमोर हेच सगळ्या प्रामुख्याने सर्वजण आम्ही हेच प्रयत्नशील आहोत की या शहरातून त्यांना चांगलं चांगलं मताधिक्य कसं प्राप्त होईल, तर त्या संदर्भामध्ये आम्ही सगळेजण मेहनत करून त्या माणसासाठी त्यांचा विजय मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. तर जे काही प्रेमाच्या ओघामध्ये भावना व्यक्त केल्या ते त्यांच्या भावना निश्चित प्रकारे असतील, परंतु माझी भावना ही स्पष्ट आहे. पुढं ज्या वेळेस 6 महिन्यांनी 8 महिन्यांनी ज्या वेळेस विधानसभाच्या निवडणुका लागतील त्यावेळेस महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते त्या ठिकाणी पवार साहेब आहेत, उद्धव साहेब आहेत, बाळासाहेब थोरात साहेब आहेत, नाना पटोले असतील, हे सगळे मंडळी जर त्याच प्रकारे आमचा मित्र पक्ष जे आमच्यासोबत काम करतात हे वरिष्ठ मंडळी ठरवतील आणि एक दिलानी एक संघाने इथं महाविकास आघाडीचे जे शहरात काम करणारे सगळे मंडळी असतील, ज्या त्या पक्षाचे पक्षप्रमुख असतील, आम्ही सर्वजण एका प्रवृत्तीच्या विरोधात लढणारे आहेत हे तुम्हाला सांगायची काही आता हे नाही कारण आहे. परंतु तुम्हाला पण दिसत असेल जिथं जिथं या शहरामध्ये कसे गंभीर प्रश्न निर्माण होतात, कायदा सुव्यवस्था बाबतीत प्रश्न निर्माण होतात, विकास तर हा लांबच राहिला, परंतु आता खऱ्या अर्थाने निवडणूक लागलेली आहे आणि सगळ्यात पहिले प्राईम त्या ठिकाणी जे पण काही ध्येय समोर असणार आहे ते म्हणजे निलेश लंके.
पण इच्छुक आहात का आता? जरी
नाही, इच्छुकाचा विषय असा आहे, जो काही पक्ष निर्णय घेईल त्यामध्ये पवार साहेबांना जर माझ्या बाबतीत वाटलं किंवा उद्धव साहेबांना शिवसेनेच्या उमेदवाराबाबत वाटलं, काँग्रेस पक्षाला त्यांच्या कुणी काम करणार आहे, जो कोणी केपेबल असेल आणि त्या पद्धतीने मी वचनबद्ध राहील. उद्या जाऊन काँग्रेस पक्षाला दिली तर मी माझं त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे शब्द देतो आणि वचन देतो की त्याचं मी माझ्या भावना त्यावेळेस असतील की त्याला निवडून आणायच्या, जे कुणालाही मिळतील ते आज अजून पुला खालून खूप पाणी जायचंय, तर ते त्या त्या वेळेसचा विषय आहे.